हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी जेवण? तर मित्रांनो आपलं चहा पाणी झालंय, जेवण काय अजून झालं नाही. बसलोय हो काय इथं हवेला झाडाखाली, तिथं झाडांखाली बसलोय. भरपूर ऊन बी लागतंय मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला. चाललंय मायरेचं बिरूचे आंघोळ बिंघोळ ही चालली. मायरो तो पण तिथं आंघोळ करते. बसल्यात तिकडं आई ही पूनमी बसल्यात. सकाळची आवरायची काय मित्रांनो. गेलतो परत त्याला आईला अंडे घेऊन आलो. पूनम म्हणली होती जा अंडे आण, आणले होते 2-4 अंडे, कारण की ती जखम बी भरली पाहिजे ना डोक्याची, त्याच्यामुळं अंडी ही आणली होती. ती बी खाय ना. आता खाल्लं पिलं तर मित्रांनो अंगात ताकद येईल, लवकर जखम भरण. नाही खाल्यावर कसे जखम भरायची. मला पण दुखणं झाल्यावर झालंय, दुखणं आल्यावर मित्रांनो, सर्दी नेन भरपूर. काय करायचं, आपण करतोय सण. आता मसा आई रडते पडते, मसा आम्हाला बी बघू वाटाना. पण आता आपण नुसते समजूत घालणार आहे, तिचं काय आपण वाटून घेणार आहे का दुःख? हां, तिचं तर हाय दुखणार खुपणार हाय, आज ना उद्या ठीकठाक होईन, पण त्याला टायमिंग लागेल. कुठली बी गोष्ट झपाट्यात होत नसते मित्रांनो, त्याला आपण बी थोडंफार प्रयत्न केलं पाहिजे. तर आपणच जर म्हणलं की नाहीच आपल्याला होऊ शकत नाही, तर मग कसं होणार आहे? करायचं म्हणून आपण बी थोडंफार की आता मस्त आम्हाला बी कळतंय की बाबा हालत नाही, हिलत नाही. गोळ्या औषधं बी आहे ते, गोळ्या औषधं बी भरपूर आहे ती. मग कशासाठी दिलेले आहे ते त्यांना, काय ते ज्या ज्या ट्रीटमेंट घ्यायचं आहे त्यासाठी दिले असतील. गोळ्या पण खाल्या पाहिजे त्या. तरी समधी आहे ते आपल्या अवतभोवतणीसारखी. नाही असं नाही का, जेवढं बघायचं तेवढं तर बघायचा आपला प्रयत्न चालू आहे मित्रांनो. मग आपलं बी हातावलं पोट आहे, आपण तरी किती दिवस बसणार आहे घरी सांगा. आज तुम्हाला सांगतो एक चांगलं एक महिन्याला गाठ आली, कुठं काम नाही, धंदा नाही, काय नाही, काय म्हणून लागत नाही सांगा. आता इथनं जरी गेलं तरी आपल्याला घरी बाजार हाटा आणायचा म्हणा, अमकं म्हणा, फलानं म्हणा, काय म्हणून लागत नाही, समज लागतं या. ज्यावेळेस तिथं आपण हातपाय हलवू त्यावेळेसच आपल्याला मिळणार आहे. आता माझं तर इतकं अवघड झालंय मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला. नुसता विचार करून करून तर डोकं नुसतं मित्रांनो भरपूर दुखायला लागलं. आता जे म्हणजे जे करतं धरतं आहे त्याला मित्रांनो समज कळतंयच की. आणि बसून तरी कुठवर दिवस काढायचा असं. हां, ते आपला समर्थ बी सारखा रडतो या. तर त्याला जायचं होतं आपल्याला तिकडं, या पूनमच्या इथं एक टाकळी आहे, टाकळी गाव.
तर तिथं जायचं होतं. त्या बाळाला टाकायची होती दोरी, तसली सटीची दोरी म्हणते ते काय. आता मग ते काय सकाळी जायचं होतं आपल्याला, पण ते काय सकाळी नव्हतं. त्या दिवशी तरी गेलो होतो आईला डायपर हे आणायला, म्हणजे आईला जे लागणाऱ्या वस्तू होत्या ते आणायला गेलतो. क्रीम ही आणायची होती ती. तर ती गेल्यानंतर मित्रांनो मग तिथं गेलतो, त्यांना विचारून आलो. त्यावेळेस काय ते घरी नव्हतं, गेलो होतं पाहुण्याच्या इकडं. मग पाहुण्याच्या इकडे गेलं म्हणल्यानंतर मग त्यांनी काय केलं, नंबर आपला घेतला आणि नंबर घेतल्यानंतर मग त्यांचा माझ्याकडे आला आणि माझा त्यांच्याकडे गेला. मग कसं आहे म्हणलं फोनवर विचारलंही जातं आहे तरी. मग सकाळी ते म्हणलं होतं की शनिवारचं या सकाळी. तर सकाळचं आल्यानंतर कुठं त्यांना परत त्याला जायचं होतं दुसरीकडे म्हणल्यानंतर तिकडं कुठं काष्टीला गेलं. मग काष्टीला गेल्यानंतर मग असेल काहीतरी कोणाचं काय. मग तिकडे गेल्यानंतर मग त्यांना हिथनं म्हणलं जाताना आपलं फोन करावा, 9 वाजले होत्या. कारण की आवराआवरीला काय होतंय, उशीर लागतो मित्रांनो. इथं घरचं काय सकाळ सकाळ लवकर आवरत नाही. ती लेकरं आहे, ती बाळ आहे, ती परत आईची पोझिशन तशी आहे, तिला समजा तिचं उरकावं लागतंय. त्याच्यामुळं झाला उशीर म्हणल्यानंतर म्हणलं फोन करावा. 9 9:30 झाल्यावर मग त्यांना केलता फोन. फोन केल्यानंतर काय केलं मग ती म्हणलं की आयला ते आताच गेलं निघून, उशीर झाला. कारण की कसं आहे, त्यांचं पुढं काम होतं म्हणल्यानंतर मग ते गेलं होतं. आता आपल्याला एवढं सकाळ सकाळ जायचं म्हणल्यानंतर इकडं कसं आहे, गार हवा सकाळची सुटते. त्यामुळं आपल्याकडं बारकं बाळ आहे म्हणल्यानंतर म्हणलं थोडंसं आपलं उन्हाचं जावं थोडंसं. मग त्यांचा परत त्याला फोन केल्यावर ते म्हणलं की नाही तर घरी, तर आल्यानंतर करतो फोन. मग त्यांना पण कसं आहे, कामा धंद्याला हे जावं लागतं किंवा त्यांचं स्वतःच्या घरचं राणा आहे म्हणल्यानंतर बघावं लागतं. मग त्यांचा आलता परत फोन. त्यांचा फोन आल्यानंतर ते म्हणलं की आल्याला आहे तर वडील, मग या कवाशी येत आहे ते फोन करा गावात आल्यानंतर. बरं बरं म्हणलं चालतंय, ठीक आहे, करतो तुम्हाला फोन. मग आता चाललंय, पिंकीला लावलंय उरकायला. पिंकी बी रात्री काय जेवली नव्हती म्हणल्यानंतर म्हणलं कर जेवण. आता ती मला पण जेवण कर म्हणत होती, पूनम बोलवत होती. पण मित्रांनो भूकच नाही, विचार करून भूकच लागा नाही तर काय करायचं. आणि खातंय माणूस किती सारखं, कसं आहे माणूस हसून खेळून असल्यावर पोटाला पोटभर खात असतं या. पण आजारी आजारी माणूस म्हणल्यानंतर कसं आहे. ओ बर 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 बर. त्याला दवाखान्यात अजून समर्थाला न्यायचं आहे. काय आहे का मित्रांनो, आता तिथं दोरी टाकाय गेल्यावर तिथं दवाखान्यात धावतो. काय झालंय त्याच्या म्हणजे रॅशेस पडलेल्या आहेत त्या, अशा संडासच्या जागेला रॅशेस पडलेल्या आहेत त्या. उष्णतामुळं पडला असेल किंवा डायपर ती, पण डायपर बी एवढं काय घालत नाही. तसं झालेलं आहे तर ते काय करतोय, सारखा रडतोय या. तर त्याला खोबरेल तेल लावलं. बघू आता दवाखान्यात जातो तिथं बघू त्यांना डॉक्टरला लावतो. मग काहीतरी त्याच्यावर टूब बीब क्रीम ब्रीम देतेले काहीतरी.
लघवी की जाबाळ एकसारखं येते आहे बघा, काय सांगायचं. लघवी केली का नाही, लघवी केली की लगे रडतोय. आणि रडतोय म्हणजे असं काय बारका बी नाही, तेव्हा किती मोठ्यानं रडतोय बघा. चाललंय आता उरकायचं पिंकीचं. पिंकीला म्हणलं उरक जेवण कर, मी काय रात्री जेवण केलं तर थोडं, काय मला काय भूक नाही म्हणल्यानंतर म्हणलं तू जेवण कर. ती काय जेवली नव्हती, कोणच खायना मित्रांनो असं मन लावून तर. बसलो इथं सावलीला, आता काय करता कुठं इथं कामधंदा दाजीला बघायचं म्हणलं तर दाजी म्हणतात ते काय कांद्याचं मार्केटचं काय जुळायचं नाही. आणि किती तिथं बी 3 गडे आहेत, 3 गडे आहेत म्हणजे कसं आहे आता गडे भरपूर नाहीत ना तिथं, म्हणजे ते काम त्यांचं म्हणजे स्लॅक्समध्ये असन ते आपलं त्यांचं ते दोन आणि ही एक दाजी ते असं तिघ जणच आहे ते. मग ते आता आवक झाल्यानंतर मग त्यांचं उतरायचं काम, हे काम. आता इथं जायचं म्हणलं तर इथंच मित्रांनो काम तुम्हाला सांगतो, इथं 4 दिवस आहे आणि 4 दिवस नाही असं आहे. तसं काय आता कुठं आपल्याला तसं बघायचं म्हणल्यानंतर श्रीगोंद्यालाच काम बघावं लागेल. पण आता राहिलं 2 दिवस, आज तर 22 तारीख गेली, उद्याचा एक 23 तारीख, आणि 23 तारखेला मग बघायचं तिथं. आजचे म्हणजे 23 तारखेला राहायचं आणि 24 तारखेला सकाळचं जायचं तिथं टाकं बिकं तोडायचं आणि त्यानंतर मग जायचं घरी. मग तिकडं आपल्याला हाय गोटीचं काम हे, मग गोटीचं काम हे हाय म्हणल्यानंतर मग आपल्याला काय करायचं तिकडं जायचं. मग ते 2-4 दिवस आपलं भरतेलं तेवढंच आपलं. गपच बसा ना बघा समर्थ, त्याचं दुखतंय म्हणल्यानंतर वराडणारच किती. आता काय भावा बहिणीनं सांगायचं, कोण जिथं नाही तिथं तर पैसेच लागणार आहेत. आणि इथं आपलं तर समजा हातपाय बंद पडलेला आहे, तर समधी तरी कुठवर बसून राहायचं इथं. हां, आपल्याला म्हणजे जेवढं लागणार आहे तेवढं तर आपण तर बघितलं पाहिजे. पण आता विषय असा आहे की त्या तिकडं आवी आता त्याला इकडं बोलवावं तर जायचंय तिकडंच. आता तिथं गेल्यानंतर आपल्याला तरी काम धंदा तर करावंच लागणार आहे ते.
नाही आणत टावेल. काय तुझ्या हाताखालची कामवाली आहे काय?
हां चाललंय उरकायचं आता पटा पटा पटा.
एखादी आमदारी नसल्यावानी जाग्यावर बसून ही द्या ती द्या ती द्या निस्ती करते.
मग काय
टावेल द्या, साबण द्या.
उरकत आलं का नाही मम्मीचं तिच्या?
हा, मम्मीला घासच चावून जाईना पटापटा.
मम्मीचं जेवण असतं दमा दमा. आणि <laughs> काय बघतोय आता? काटा आहे तो. झिंगाट झिंगाट रडतय, झिंगाट रडतय, झिंगाट रडतय. तर चला मित्रांनो, आपल्याला बी गडबड आहे, जायचंय पुढं.